भडगाव शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे असलेल्या मिनल हॉटेलमध्ये आज दुपारी अचानक डी फ्रीजचा भीषण स्फोट होऊन परिसरात एकच खळबळ उडाली आहे. या दुर्घटनेत हॉटेल चालकाचा मुलगा सोहिल मणियार, भडगाव शहरातील रवी सोनवणे तसेच पुणे येथील 5 ग्राहक गंभीर जखमी झाले आहेत. स्फोटनंतर हॉटेलमध्ये आगीचा भडका उडाला असून तात्काळ नागरिकांनी घटनास्थळी धाव घेत मदतकार्य सुरू केले. जखमींना प्रथम उपचारासाठी भडगाव ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र सर्वांची प्रकृती गंभीर असल्याने त्यांना तातडीने पुढील उपचारासाठी पाचोरा येथे हलवण्यात आले. अपघाताची माहिती मिळताच आमदार किशोर पाटील यांनी ग्रामीण रुग्णालयात धाव घेऊन जखमींची विचारपूस केली. तसेच रुग्णांना वेळेत उपचार मिळावेत यासाठी रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर पंकज जाधव यांना आवश्यक सूचना दिल्या. दरम्यान जखमींचे नातेवाईक, मित्र परिवार आणि शहरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने मदत कार्य हाती घेतले असून घटनास्थळी तातडीने बचाव कार्य सुरू आहे. या भीषण अपघातामुळे संपूर्ण शहरात हळहळ व्यक्त होत आहे. दुर्घटनेचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झाले नसून पोलिसांनी तपास सुरू केला आहे. काही पेशंट पाचोरा ग्रामीण रुग्णालयातून तसेच ग्रामीण रुग्णालय भडगाव येथून विघ्नहर्ता हॉस्पिटलमध्ये परत जळगाव रवाना करण्यात आलं. त्या ठिकाणी पाचोरा भडगावचे आमदार किशोर पाटील यांनी घटनास्थळी धाव घेतली. तुम्ही बघत आहात व्हिडिओमध्ये. पुढील तपास भडगाव पोलीस स्टेशन करत आहे.
बघा रे मौसा.